नमस्कार, आज आपण बनवणार आहे वाळलेल्या mandeli फ्राय. एकदम सुपर टेस्टीला लागते. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. मी आज तुम्हाला शिकवणार आहे. अगोदर आपण ह्या वाळलेल्या मांदेलीला साफ करून घेऊया. या अशा टाईप मी एक क्लीन केली आहे, तुम्हाला पुन्हा दुसरी दाखवते. ही मांदेली घ्यायची आणि याचे डोके असे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्या पोटातली ही घाण वाळलेली असते ही पण काढून घ्यायची आहे आणि याचे हे पंख काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ही साफ करून घ्यायची आहे. ही साफ केल्यानंतर अशा पद्धतीने पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिट फक्त भिजवायचे आहे. ह्या टाईप भिजवायचे आहे. भिजवल्यानंतर थोडेसे आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. त्याच्यावरचे हे जे आहे घाण थोडीशी हाताने नखाने त्याचे हे काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ही झाली आहे क्लीन. तर आता मी यात कशी फ्राय करायची हे तुम्हाला दाखवते. हा आहे मांदेलीसाठी मसाला मी तयार केलेला आहे. ऑलरेडी मी हा मसाला तयार करून डब्यामध्ये ठेवत असते. जेव्हा पटकन घाई असते तर mandeli फ्राय, बोंबील फ्राय करायचे असले तर ह्या मसाल्याने फार कुरकुरीत होतं. याची रेसिपी मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे. तर आता आपण हा मसाला ऑलरेडी पूर्ण तयार आहे. याच्यात फक्त आपण आता कोथिंबीर आणि लसूण अद्रकची पेस्ट नाही क्रश टाकायचं आहे. ऑलरेडी ह्या मसाल्यामध्ये मीठ सर्व काही आहे आणि खूप सुंदर टेस्टी मसाला आहे. यात एकदा तयार केला की हा 6 महिने पण टिकतो. अशा पद्धतीने लसूण, अद्रक आणि कोथिंबीर एकजीव ह्या मसाल्यामध्ये करून घ्यायचा आहे. यात आता ही मांदेली आपण जी क्लीन केली आहे भिजवून ती अशी ह्या टाईप पद्धतीने याला मसाला कोटिंग करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने असं मसाला कोटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण याला फ्राय करूया. आता आपण मांदेली फ्राय करून घेणार आहोत.
ही मांदेली फार छान लागते. एक स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता ते तुम्ही संध्याकाळचं. आता तर थंडीचे दिवस चालू झालेले आहे, त्यामुळं अप्रतिम लागते ही. ओल्या मांदेलीपेक्षा वाळलेली मांदेली फार टेस्टी लागते आणि कुरकुरीत लागते. यातला तो काटाही काढायची गरज पडत नाही, एवढं कुरकुरीत बनतात. तुमच्या मुलांना जे आवडत नसेल ते सुद्धा खातील, अशा टाईप त्यांना बनवून द्या आणि झटपट होणारी आहे. ओल्या मांदेलीपेक्षा असं ड्राय मांदेली फार लवकर होत असते. तुम्ही ही वरण भाताबरोबर किंवा मसाले भाताबरोबर किंवा कुठल्याही कशाबरोबर पण तुम्ही तोंडी लावू शकता, ते खूप सुंदर लागते. आता आपण सर्व मांदेली या पद्धतीने तळून घेणार आहोत. आहा, काय सुपर कलर आणि आत्ताच एवढं डोळ्यालाच दिसायला कुरकुरीत दिसते. वा, ही झाली आपली mandeli fry. आता आपण तेलातून काढून घेऊया. हा, तुम्ही बघू शकता किती सुरेख कलर आणि डोळ्यालाच किती कुरकुरीत दिसत आहे. आता आपण दुसरी बॅच फ्राय करून घेऊ.
ही मांदेली अशी आहे की जे नवशिकाऊ असले मुली किंवा ज्यांचं लग्न होणार आहे किंवा लग्नही झालं त्यांनी फर्स्ट टाईम पण बनवलं ते सगळ्यांना वाटेल की यांना एवढी छान कुकिंग येते. इतकं बेस्ट आणि सोपी रेसिपी आहे ही. ज्याला येत नसेल त्याने पण करू शकते. एवढी सोपी रेसिपी आहे, एकदा करून पहा. ही झाली आपली mandeli fry. ही झाली mandeli fry. तुम्ही याचा आवाज पण ऐकू शकता. ते एवढा सुरेख कडक, एवढा कडक आवाज येतोय तर खायला किती कुरकुरीत असेल. आता आपण यात चाट मसाला आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता यात आपण चाट मसाला, तोंडाला माझ्याच पाणी सुटलंय, केव्हा खाऊ असं झालं आहे. आणि हे मस्त आपल्याकडे कुणी पाहुणे आले किंवा मैत्रिणी आल्या, आपल्याला कोणाला जेवायला सांगायचं आहे तर हे आपण mandeli fry देऊ शकतोय. सगळ्यांसाठी खूप छान आवडता पदार्थ राहील आणि सर्व विचारतील की तू कसं बनवलं आहे म्हणून. तुम्ही बघू शकता. ही झाली mandeli fry. सी फूडमध्ये आपल्याला जर काही स्नॅक्स म्हणून खायचं असेल किंवा पाहुण्यांना द्यायचं असेल तर तुम्ही ही mandeli fry सुकी mandeli fry एकदा नक्की ट्राय करा. आता मी खाऊन दाखवते. आवाज ऐकूच शकता ते किती कुरकुरीत आवाज येतो. तर रेसिपी आवडल्याच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Bye bye guys. ही झाली आपली mandeli fry. मस्त लिंबू पिळून आणि कांदा तोंडी लावायला सुपर स्नॅक्स.